नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. उद्धव ठाकरेंच्या गटात आनंदाचे वातावरण. 52,000 मताची बँक, बड्या नेत्यासह ठाकरे गटात प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. कोकणात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात उद्धव ठाकरे पक्षाला गेल्या काही महिन्यात गळती लागली होती. अनेक बडे नेते एकनाथ शिंदेची शिवसेना किंवा भाजपामध्ये प्रवेश करत होते. त्यानंतर आता ठाकरे गटाला कोकणात दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण 2019 मध्ये गुहागर विधानसभा निवडणूक लढवलेल्या सहदेव बेटकर यांनी ठाकरे गटात घरवापसी केली आहे. ते ठाकरेंच्या सोबत येत असल्याने पक्षाला नवसंजीवनी मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सहदेव बेटकर यांनी आज मुंबईत उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेना सोडून ते काही काळापूर्वी Congress मध्ये गेले होते, मात्र आता त्यांनी पुन्हा ठाकरेंचं शिवबंधन हाती बांधलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील कुणबी ओबीसी समाजातील तडफदार नेते अशी ओळख असलेले सहदेव बेटकरांनी आता ठाकरेंचा झेंडा हाती घेतला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील आपल्या समर्थकांच्या समवेत त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.